शनिवार दिनांक 2 जुलै रोजी कृषी दिनाचे औचित्य साधून तालुक्यातील मनेगाव येथील ज्येष्ठ नागरिक संघ व सिन्नर महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने सिन्नर ते मनेगाव अशा सुमारे 4 किलोमीटर अंतरावर दोन्ही बाजूस वृक्षारोपण उपक्रम राबवून खऱ्या अर्थाने आपण निसर्गाचे काही देणे लागतो हा हेतू पूर्ण करण्यात आला. या उपक्रमात ज्येष्ठ नागरिक व महाविद्यालयीन विद्यार्थिनी आपला उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी व वृक्ष संवर्धन करण्यासाठी शनिवार दिनांक 2 जुलै रोजीच्या कृषी दिनाचे औचित्य साधून तालुक्यातील मनेगाव येथील जयहरी ज्येष्ठ नागरिक संघ व सिन्नर महाविद्यालयातील विद्यार्थी व प्राचार्य यांच्या संयुक्त विद्यमाने सिन्नर ते मनेगाव अशा 4 किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड उपक्रम राबवण्यात आला. वृक्षारोपण ही लोकचळवळ व्हावी यासाठी ज्येष्ठ नागरिक मनेगाव येथे वृक्षारोपण उपक्रम राबवत असते. त्यास आता युवकांची साथ लागल्याने सिन्नर तालुका हरित करण्यासाठी हे पाऊल नक्कीच वाखाणण्याजोगे असेल. या उपक्रमाची सुरुवात महाविद्यालयाचे प्राचार्य यांच्या हस्ते वृक्ष लागवड करून करण्यात आली. यावेळी महाविद्यालयाचे प्राध्यापक रामदास सोनवणे यांनी प्रास्ताविक केले, तर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष CD Bhojane यांनी संघाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांबाबत माहिती दिली. यावेळी या उपक्रमास उद्योजक नंदू खताळे, उपप्राचार्य राजेंद्र पवार, PV Rasal, प्राध्यापक दिलीप जाधव, अरुण पोटे, विष्णू सोनवणे तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी प्रथमेश बेल्हेकर, ओमकार कनसे, शुभम गांजवे, यश साबळे, ओमकार रोडे, नेहा शिंदे, दिव्या गीते, अनुजा घुमरे, रेणुका पडवळ, तेजस्विनी पवार, ज्येष्ठ नागरिक संघाचे कार्याध्यक्ष भाऊसाहेब सोनवणे, मधुकर पवार, डॉक्टर श्यामसुंदर झळके, KP Sonawane, Bhausaheb Padwal, Madhukar Sonawane, Sanjay Gaikwad, Suresh Kapile, Sopan Sonawane, Ramnath Sonawane, Sopan Shinde, Rajaram Shinde, Pandurang Sonawane, Bajirao Sonawane, Vitthal Ambekar आदींसह मान्यवर उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
निसर्गाने फळं दिली, फुलं दिली, वृक्ष दिलं, सगळ्या गोष्टी दिल्या. आपलं आणि या वसुंधरेचं असं नातं आहे, जन्माला आल्यापासून जे काय आहे आपल्याला ते वसुंधरेकडून मिळतं आणि मृत्यूनंतर जाळला तरी जमिनीमध्ये, पुरला तरी जमिनीमध्ये, सडला तरी जमिनीमध्ये, असं नातं आपलं आहे. आणि म्हणून संत तुकारामांनी त्यांच्या अभंगात असं म्हटलंय, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती. हे सगळे आपले नातेवाईक आहेत. आणि जर या भूमातेची, वसुंधरा मातेची आपण जर सेवा केली नाही तर आपण या वसुंधरा मातेचे पुत्र कसे समजणार? असं म्हटलं जातं की कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. मग या वसुंधरेच्या पोटी आपण जन्माला आलो, या भारत मातेमध्ये आपण केव्हा चांगला पुत्र होऊ? या भारत मातेची सेवा करणं म्हणजे वसुंधरेची सेवा करणं. आता बरेच लोक आपले पंढरपूरला यात्रेसाठी गेलेले आहेत, पांडुरंगाला नमस्कार करण्यासाठी गेले. मला आपल्या सगळ्यांना धन्यवाद द्यायचा आहे, आपलं अभिनंदन करायचं आहे की आपण सगळ्यांनी हा पांडुरंग या वृक्षामध्ये पाहिला. जेवढे केसदाट पाणी त्यात जिरतं, असे जर झाडं असले तर डोंगरही जगतील. पाणी अडवा, पाणी जिरवा, वृक्ष लावा आणि खूप आनंदी राहा. आणि झाडं माणसांनी लावायची आहे.
म्हणून आपण या वसुंधरेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करत असताना या वसुंधरेला वाईट वाटणार नाही असं तिचं वैभव आपण जपण्याचा प्रयत्न करू. मी महाविद्यालयाच्या वतीनं या ज्येष्ठ नागरिक संघाला, ग्रामस्थांना सगळ्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. तुम्ही आम्हाला या उपक्रमामध्ये सहभागी करून घेतलं, हे आमचं भाग्य आहे खरं तर. अगोदर जर आपला संपर्क झाला असता तर आमच्याकडे ज्युनियर महाविद्यालयामध्ये आणि सिनियर महाविद्यालयामध्ये दोन ठिकाणी हा उपक्रम राबवला जातो. आपण आम्हाला सहभागी करून घेतलं त्याबद्दल धन्यवाद. आपल्या भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आम्ही गेल्या वर्षापासून हे हरित गाव करण्याचं, क्लीन विलेज ग्रीन विलेज ही संकल्पना राबवण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत आणि त्या माध्यमातून यापूर्वी आम्ही जवळपास 1000 झाडे लावली. नुसती झाडे लावली नाही तर प्रत्येक झाडाला ट्रीगार्ड आहे, कंपाऊंड आहे आणि महिला गट, महिला बचत गट, नंतर ज्येष्ठ नागरिक आणि तरुण विद्यार्थी यांच्या सर्वांच्या मदतीने हा उपक्रम वर्षभर राबवला जातो. आमचा मानस आहे की अजून पुढच्या काळामध्ये कमीत कमी मणेगाव या गावामध्ये आणि निरनिराळ्या रस्त्यांना कमीत कमी 5000 झाडं लावण्याचा आमच्या जय हरी ज्येष्ठ नागरिक संस्थेचा संकल्प आहे. आज आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष, सर्व सभासद, विद्यार्थी मित्र, JMD कॉलेजने जे आम्हाला मदत केली, RT सरांनी रसाळ सरांकडे आमच्या संबंधी सांगितलं आणि वेळेवर मुलं हजर केली. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला काही श्रम पडले नाही आणि सर्व मुलांनी, तरुणांनी हे काम केलं. आणि असंच सरांनी, प्रिन्सिपॉल साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं, या भविष्य काळामध्ये तुम्हाला जेव्हा जेव्हा मदत लागेल त्यावेळेला आम्ही या वसुंधरेसाठी आणि ही वसुंधरा श्रीमंत करण्यासाठी आम्ही सगळे तुम्हाला मदत करू, तुम्ही काळजी करू नका, हे आश्वासन आम्हाला मिळालं. मी कॉलेजचा, आमची संस्था फार ऋणी आहे आणि यापुढे सुद्धा आम्हाला त्यांचा सहभाग लागेल आणि आजपर्यंत जे सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही विद्यार्थ्यांचे आणि कॉलेजचे आभारी आहोत.
जो मणेगाव परिसरामध्ये वृक्षारोपणाचा जो मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होत आहेत, हा कार्यक्रम होण्यासाठी अनेक लोकांचं या ठिकाणी योगदान आहे. या योगदानामध्ये पाटोळगावचे नंदू खताळे त्यांचा दिवसभर या ठिकाणी खड्डे खोदण्यासाठी JCBचा उपयोग करण्यात आला. यासाठी ज्येष्ठ नागरिक संघाने त्यांना विनंती केली आणि त्यामुळे त्यांचा JCB या ठिकाणी मिळाला, त्यामुळे त्यांचे सहकार्य महत्त्वाचं लाभलं. त्याचबरोबर गोंद्या गावच्या जे सेन्सेट कंपनीचं जे सहकार्य आहेत, या सेन्सेट कंपनीनं या ठिकाणी या वसुंधरा वाढवण्यासाठी आणि वृक्षारोपणासाठी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे निश्चितरित्या आमच्या मनेगाव परिसरामध्ये वृक्षारोपण होऊन वृक्षांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जो लागवड होत आहे ती खऱ्या अर्थाने आज दिनांक 2 या दिवशी या ज्येष्ठ जयहरी संस्थेच्या माध्यमातून ही लागवड होत आहे आणि त्याचा खऱ्या अर्थाने लागवड झाल्यामुळे पर्जन्यही त्या ठिकाणी साथ देत आहेत. अशा स्वरूपात हा सोहळा साजरा होत आहेत आणि म्हणून सर्व ज्यांनी ही वृक्षारोपण लागवड करण्यासाठी सहकार्य केलं त्या सर्वांचं या ठिकाणी मनेगाव ज्येष्ठ नागरिक सहकारी संघाच्या वतीने मी धन्यवाद देतो.
ज्येष्ठ नागरिक संघ मनेगाव तसेच सिन्नर महाविद्यालयाचे NSS विभागाचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन या कामामध्ये आपला सहभाग नोंदवला. नुकताच 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. परंतु एक दिवस पर्यावरण दिन साजरा करून काही उपयोग नाही आहे. ती एक लोक चळवळ आहे आणि ही लोक सामूहिक चळवळ ही वेगाने गती घेतल्याशिवाय या आपल्या पर्यावरण संतुलनाचा खरा उद्देश साध्य होणार नाही. आणि मनेगावच्या ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट CD Bhojane, त्यांचे सर्व सहकारी आणि जवळजवळ 150 ज्येष्ठ नागरिक अतिशय जोमाने उत्साहाने काम करतात. तरुणांना लाजवेल असं काम ते विविध उपक्रम करतात. वास्तविक मी उशिरा या चळवळीमध्ये सहभागी झालो. वास्तविक या मनेगावची मी 2000पर्यंत म्हणजे 1985 ते 2000 या काळात वैद्यकीय सेवा केली आणि या मनेगावकरांच्या प्रेमाचं किंवा त्यांच्याशी माझी एक नाळ जोडलेली आहे आणि याच भावनेतून मी या ज्येष्ठ नागरिक संघाच्या चळवळीमध्ये सहभागी झालो. आज हा उपक्रम हा स्तुत्य उपक्रम आहे आणि तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वृक्ष संवर्धन आणि वृक्षारोपण, नुसतं वृक्षारोपण करून उपयोग नाही, ते संवर्धन करणं महत्त्वाचं आहे आणि ही जबाबदारी ज्येष्ठ नागरिक संघाने हाती घेतलेली आहे आणि याचा आदर्श निश्चित तालुक्यात नव्हे जिल्ह्यात सर्व सेवाभावी संस्था घेतील असा आशावाद निर्माण होईल अशी परिस्थिती ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्याकडे बघून होते.
जयहरी ज्येष्ठ नागरिक संस्था मनेगाव यांच्या विद्यमाने GMD arts commerce and science college, त्या कॉलेजचे रसाळ सर प्रिन्सिपॉल, उपप्रिन्सिपॉल आणि त्यांचे सर्व सहकारी विद्यार्थी, NSSचे विद्यार्थी विद्यार्थिनी या आजच्या झाडे लावण्याच्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. आम्हाला खूप मोठी मदत झाली. त्या सर्वांचे मी जयहरी ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीने आभार मानतो.